नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझा कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि हे बघा मोकळं आकाश आहे, पाऊस आत्ताच येऊन गेला, सरीवरचा पाऊस आहे आणि गणपती यायला आता काहीच दिवस बाकी आहेत. तर आज आहे रविवार आणि आमच्या इथे असतो आठवडा बाजार. तर चाकरमानी देखील आता गावी आले असतील आणि आजचा जो आठवडा बाजार आहे तो एकदम फुल असेल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे आजचा आठवडा बाजार आणि येण्यापूर्वीची जी पूर्वतयारी असते ती पण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणजे बाजारामध्ये काय काय वस्तू असतात. तर मित्रांनो, बाजारामध्ये आपण बघणार आहोत अगरबत्ती, कापूर किंवा आता हौशी आहेत यावर्षी, तर हौशासाठी सुपं वगैरे पण आली असतील. तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत आपण. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग पाहूया. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहे आपल्या मार्केटमध्ये आणि आता दुपारचे वाजलेत 12. तर आता पूर्ण मार्केट भरलं आहे आणि बघा इकडेच आपल्या मित्राचा स्टॉल लागला आहे, म्हणजे दुकान आहे, ओंकार कोलते. तर आपल्यावर आता ओंकार कोलते आणि हे बंटू. तर ओंकार, तुझ्या इथे काय काय कोणकोणत्या प्रकारचे आता वस्तू आहेत, काय काय आहे ते सांग मला.
आधी सुमित, तुझं तर पहिलं अभिनंदन की तू हा ब्लॉग करतोय.
Thank you.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे आपण हे आयटम लावलेले आहेत हे सगळे साखरप्यातल्या महिलांनी, ह्या पंचक्रोशीतल्या महिलांनी केलेल्या ह्या वस्तू आहेत.
हां हां
त्यांना आपण हा रोजगार दिलेला आहे.
हां
त्या रोजगारा दरम्यान आपण हे त्यांच्यासाठी हे केलेल्या ह्या वस्तू आहेत. ह्या ह्या ताई 200 रुपये जोडी आहे, 100 रुपये एक आहे, दोन घेतलं तर 160, 160, 100 रुपये, 160 रुपये.
ओके.
आणि या इथल्याच महिलांनी केलेल्या ह्या वस्तू आहेत. त्यांना आपण हा रोजगार दिला होता.
हां
त्या रोजगारासाठी आपण साधारणतः कोल्हापूर, पुणा, सांगली ह्या ठिकाणी आपण हा माल पाठवला. त्यांना आपण कच्चा माल पुरवायचो आणि त्यातूनच ह्या वस्तू आपण त्यांच्याकडनं तयार करून घ्यायचो.
हां ओके.
आपण ह्या रोजगाराची त्यांना एक महिलांना संधी दिली होती.
हां
त्या दरम्यान ह्या पंचक्रोशीला केलेल्या महिलांनी वस्तू आहेत.
हां
तर ह्या वस्तू साखरपा बाजारपेठेत आपल्याला कमीत कमी दरात कशा देता येतील याच्यासाठी चाललेला हा अट्टाहास आहे.
हां ओके.
म्हणून हा मी हा इथे स्टॉल चालू केलेला आहे.
तर आता मला जरा रेट सांगशील प्रत्येकाचे. आता हे काय ते
हा ग्रीन मॅट आहे गणपतीच्या पाठीसाठी. हे सुती फुलं आहेत.
म्हणजे एक तरी कसं असतं? हा,
150 रुपये एक आहे, 150 रुपये आहे.
150 रुपये का? ओके.
पण आपल्या स्टॉलवर आलं तर अगदी स्वस्त मिळणार.
हां हां
त्याच्यानंतर ह्या गोंड्याच्या माळा आहेत, हे केलेले कंठी आहेत, ह्या सुद्धा आपल्या साखरपेठेतच तयार झालेल्या आहेत.
होय.
ह्या गोंड्याच्या माळा आहेत, ह्या छोट्या छोट्या माळा, हे सुट्टी सुट्टी फुलं आहेत.
हे सुट्टी फुलं आहे बघा.
गणपतीला साठी लागणारे फेटे आहेत, गणपती बाप्पाची टोपी आहे.
हे बघा पेटे बघा किती सुंदर आहेत. आणि आपल्या इथल्याच या ज्या आपल्या गावातल्या महिला आहेत त्यांनीच बनवले. त्यांच्यासाठी एक रोजगार उपलब्ध करून दिला होता आपल्या मित्राने. अजून आतमध्ये जाऊया आपण. हे बघा, हे असं वरती लावायचं आहे ना हे पण फुलं.
येस, होय
तर मित्रांनो इथे आपल्याला बघायला भेटते लाइटिंग. लाइटिंग सुद्धा ओंकारकडे उपलब्ध आहे. तुम्ही इकडे येऊन बघून घेऊन जाऊ शकता. हे बघा यार.
होय, फोटो होणार.
तर ओंकार आपला ॲड्रेस सांगा आता या दुकानाचा तुझ्या.
येस, आधी पहिलं तर आपल्याकडे ज्या वस्तू मिळतात ते होलसेलच्या दरात रिटेलमध्ये मिळतात. आपला पत्ता आहे जनता बाजार समोर रानभरांच्या गाळ्यामध्ये.
हां,
धन्यवाद.
आणि तुझा कॉन्टॅक्ट नंबर दे.
हां, माझा कॉन्टॅक्ट नंबर 9423285572.
तर मित्रांनो तुम्ही इमर्जन्सीमध्ये काही गोष्टी विसरला असाल आता मुंबईवरनं येऊन, तर तुम्हाला इथे ओंकार कोलतेच्या इथे रिटेल भावामध्ये, होलसेल भावामध्ये तुम्हाला या वस्तू विकत भेटतील. आणि खरोखर ओंकार तू एक छान उपक्रम राबवलास इकडे आणि असेच नवीन नवीन उपक्रम राबवत राहा. तुला माझ्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद.
चल मी जातो पुढे.
Thank you.
तर मित्रांनो अजून थोडे आपण बाजारामध्ये आलो आहे आणि इकडे देखील श्री गणेश पुस्तकालय म्हणजेच आपले मित्र आहेत बंटी भोसले यांचं दुकान आहे आणि यांच्या इथे देखील होलसेल भावामध्ये काय काय वस्तू भेटतात ते आपण बघूया.
तर मित्रांनो आता आपल्याबरोबर आहेत बंटी भोसले, आमचे मित्र आहेत. तर बंटी आता सांगा तुमच्या इथे काय काय प्रकार आता वस्तू अवेलेबल आहेत?
गणपती डायमंड आहेत, हार आहेत, लटकन आहेत, सर्व प्रकारचा गणपतीचा डेकोरेशनचं साहित्य आहे.
हां,
फटाका पाहिजे तर फटाका पण आहे.
ओके. होलसेल रेटमध्ये आहेत का सर्व?
होलसेल रेटमध्ये एकदम.
हां. तर मित्रांनो हे बघा, आत्ताच मी मधोमध आलो आहे बाजाराच्या मध्यभागी आलो आहे. कोणशे डॉक्टरांचं समोर क्लिनिक आहे आणि त्याच्यासमोर आहे. आणि इकडे आपल्याला बघा अगरबत्त्या वगैरे बघायला भेटतात, वेगवेगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या आहेत. तर काका कुठून आलात तुम्ही? कुठून आलात?
बेळगाव.
बेळगाववरून. बघा हे विकायला आले. कोणकोणत्या अगरबत्त्या तुमच्याकडे?
सगळे मिक्स.
ही कुठली? मोगरा, मोगरा, चंदन. हे काय आहे? चंदन.
10ला 2, 10ला
10ला 2. खूप स्वस्त आहे. ठीक आहे, चला. हे बघा अजून एक दुकान आहे आपल्याला भेटलंय, आपले गावातलंच आहे. नाव काय तुझं?
सिद्धेश कुराडे.
सिद्धेश कुराडे. यांनी स्वतः कोणाचं आहे स्टॉल?
आमचंच कुराडेचं.
तुमचाच आहे. आणि कुठून आणलंय म्हणजे सामान? कोल्हापुरातून आणून बघा आपल्या मार्केटमध्ये विकतोय. एकदम छान छान उपक्रम राबवलास, त्याबद्दल धन्यवाद. आणि कसं आहे, काय रेट, होलसेल भाव?
हा 130ला, हा 220, 200ला, 170, हा 280ला, 280.
हां हां, किती? ओके. आणि हे काय आहे? फुलं आहे,
हा ही फुलं आहेत गणपतीच्या.
जास्वंदीची फुलं. चल. हे बघा मित्रांनो, आता आपण खाली मार्केटमध्ये आलोय आणि हे बघा इकडे फुल गर्दी आहे. <laughs> काय म्हणतो म्हणजे जो
मला घ्या
ओ ढोल दाखवा कसे आहे?
हे 350.
350. हे बघा आता गणपती येतोय जवळ, तर ढोल देखील बाजार झाले.
ते 250.
छोटे आहे ते, लहान मुलांसाठी आहेत ना?
ले लो, चाहिए तो ले लो.
ठीक आहे.
तर मित्रांनो हे बघा सुपं आहेत. तर यावर्षी हौशी आहेत, तर त्यासाठी सुपं देखील इकडे विकायला आलेत. तुमचं नाव काय का?
जाधव म्हणून.
जाधव.
हां, त्यांना काय तर सगळं लागलं नाही काय, हे काय पुढे ठेवले
तर यावर्षी मित्रांनो हौशी आहेत, तर हौशीसाठी सुपं आहेत. तर कसं आहे आणि रिजनेबल रेटमध्ये आहेत, स्वस्त रेटमध्ये आहेत. तर मित्रांनो नक्की येऊन आता येऊन घेऊन जा जर कोणी घेतले नसतील तर.
100 रुपये नाही काय, 1350 रुपये घे सगळं. 1350 द्या, त्यात किती आता कमी केलं काय नाही नेल्या बरोबर आहे.
चला तर मित्रांनो आता आपण येऊन खाली म्हणजे मार्केटमध्ये येऊन पोचलोय आणि हे बघा गिरजाई स्वीट मार्ट बेकरी आपल्या मित्राचीच आहे, भरत माने. तर हे बघा, तर याच्यामध्ये तुमच्यासाठी आता गणपती येत आहेत, तर गणपतीसाठी विचारूया आपण काय काय तयारी आहे.
हॅलो सुमित, हाय सुमित. गणपती येत आहेत 7 तारखेला. सगळ्या आपल्या गावातल्या सगळ्या व्यापाऱ्यांची गडबड चालू आहे, त्याची माझी पण चालू आहे.
<laughs>
माझा <laughs> मिठाईचा व्यवसाय आहे, त्याच्यामुळे गणपतीसाठी लागणारा जो प्रसादाचं सामान असतं सगळं माझ्याकडे मिळतं.
हां
त्याच्यामध्ये तुझे लाडू, पेढे, जिलेबी, गुलाबजाम, मोदक.
हां, मोठे लाडू.
मोदक माझे स्पेशल असतात, कारण मोदक वेगवेगळ्या पद्धतीचे दरवर्षी, गेल्या वर्षी मला चांगला रिस्पॉन्स मिळाला होता, यावर्षी पण मी चांगल्या प्रकारचे त्याच्यामध्ये मोदक बनवणार आहे.
हां
माझ्याकडे राजस्थानी कारागीर आहेत, चांगल्या प्रकारचं त्यांचं स्किल आहे, त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं आपल्या गावामध्ये देण्याचा चांगल्या प्रकारे प्रयत्न करतात.
हां हां, ओके. तर काय काय दाखवशील?
तर सध्याला तरी बाकीचं जे बाकीचं याचं मटेरियल आहे, जे हा हे लाडू आहेत, हे ह्याचे लाडू आहेत कडक बुंदीमध्ये.
हे लाडू वगैरे आहेत, हे बघा कडक बुंदीचे लाडू आहेत.
हे गणपती प्रसादाचे गणपतीसाठी स्पेशल असतात ना, हे आपल्याकडे आरतीच्या वेळी वाटतात.
हां, हे आपल्या इथं हो आरती.
हे आता तयारी करतो त्याची. मोदक इकडे बनवायला सुरुवात केलेली आहेत.
हे बघा इथे मोदक आहेत.
मोदक आहेत, मोदक आता आणखी व्हरायटी भेटतील, आता सुरुवात केलेली आहे, यावेळी एकदम फ्रेश भेटतील तुम्हाला.
हां, तर मित्रांनो नक्की एकदा आपल्या मित्राच्या दुकानामध्ये भेट द्या. कॉन्टॅक्ट नंबर सांगतो डायरेक्ट.
माझा कॉन्टॅक्ट नंबर 8669168723. Girjai sweet mart, Kondgaon दूध डेअरीच्या शेजारी सावकारांच्या बिल्डिंगमध्ये माझं दुकान आहे.
दूध डेअरी.
सगळ्यांनी अवश्य या.
आणि हे म्हणजे आपल्या प्रॉपर साखरप्यातलं दुकान आहे. हे बघा, आणि आता बड्डेचा पण सर्व सामान भेटतं ना,
हो, बर्थडेच असतात आणि बर्थडे सगळे आपल्या पॅकिंगमध्ये आहेत सगळे.
केक वगैरे पण. हां हां, ठीक आहे. मित्रांनो आता आपण खालच्या साईडला आलोय आणि हे बघा कांदे, बटाटे, लसूण. कसे किलो आहे तो कांदे?
कांदे 50.
50 रुपये किलो. हे स्वस्त आहेत. बटाटे कसे किलो? बटाटे आणि लसूण? हे काय नाही घ्यायचं आहे?
कांदे बटाटे नको, बटाटे हाय.
आणि हे काय इकडे काय?
तिकडे डाळी, कडधान्य, तेलवाले. चला श्रेयांशी. चल वरती लक्षात येते, चल.
कुठे जायचं लक्षाकडे?
साखर आणि तेल घेऊन. काय गायबच झाला.
रुपये 40 रुपये.
30 रुपये कुठलं?
सगळेच घेतायत 40 रुपयाचे.
काय ब्लॉग करताय दादा?
हो,
कुठलं चॅनल?
माझं कोकण,
हा,
माझं कोकण.
माझं कोकण.
माझं कोकण काय
हां, कसे आहे ते ॲपल कसे?
आपण 80ला अर्धा किलो घेतला 150.
40चे.
तुमचं नाव कसं? नाव काय?
अब्दुल तांबोळी.
ठीक आहे, चला.
लाईक करा, शेअर करतो, सबस्क्राईब.
हवाय ऍपल?
हो. <laughs>
ऍपल हवाय तुला?
हे धर.
हे कसे?
हा कुठली बी घ्या, 80ला अर्धा, 150ला किलो. हे धर. हवा
द्या अर्धा मग.
100ची करू का सर दीदी?
100चे नको.
हो, ढोल कुट्टात.
न वाजवता.
तर मित्रांनो, आपलं सामान वगैरे घेऊन झालंय, हो ना?
हो.
आता आम्ही चाललोय घरी. मधोमध मार्केटमध्ये आहोत. इकडे भाजी मार्केट आहे. मित्रांनो, हे बघा, आपलं सामान जे आहे ते आपलं घेऊन झालं आहे आणि आता आपण आलो घरी. तर मित्रांनो, तुम्ही देखील आता मुंबईवरून आला असाल तर आपल्या ज्या साखरप्यातली जी दुकानं आहेत, जे आता मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवली, त्यांना नक्की एकदा व्हिजिट करा. कारण की तुम्ही जर काय कापूर, अगरबत्ती किंवा फुलं, हार, कंटी असेल तर ती वस्तू तुम्ही आता इकडे येऊन घेऊ शकता. आपल्या साखरप्यामध्ये देखील अवेलेबल आहेत.